हमारे शासकीय स्वनिर्माण विश्वविवाह संकल्प फाउंडेशन अंतर्गत माँ साहेब स्वप्नपूर्ती योजना ही तुमच्या अख्ख्या पूर्ण भारतामध्ये राबवली जाणारी ही योजना आहे. या योजनेअंतर्गत कम्प्युटर प्रशिक्षण, स्वयंरोजगार प्रशिक्षण, आत्मरक्षा प्रशिक्षण, ब्युटी पार्लर प्रशिक्षण, सिलाई मशीन प्रशिक्षण, विवाह हॉल, मंडप डेकोरेशन, कॅटरिंग साहित्य, ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस, आत्मरक्षा प्रशिक्षण, गिफ्ट, गुरुकुल प्रशिक्षण, प्ले स्कूल प्रशिक्षण आणि फ्री बस सुविधा, या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळणार आहेत तुमच्या मुला मुलींना. आता मी तुम्हाला एखाद्या तुमच्या मुलीचं तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर कम्प्युटर प्रशिक्षण, स्वयंरोजगार प्रशिक्षण म्हणजे त्यामध्ये MSCIT आला, CCC आला. स्वयंरोजगार प्रशिक्षणामध्ये त्याला काहीतरी नवीन करायचं आहे तर रोजगार उपलब्ध करायचा, त्यासाठी मार्गदर्शन, आत्मरक्षा प्रशिक्षण म्हणजे ज्यामध्ये शिवकालीन दांडपट्टा झाला, तलवारबाजी झाली किंवा तुम्हाला बॉक्सिंग झाली, कराटे क्लासेस झाले, हे सगळे तुम्हाला भेटणार आहेत. आणि हे तुम्हाला 3 महिन्याच्या नंतर चौथ्या महिन्याची सुविधा भेटेल. विवाह हॉल, मंडप डेकोरेशन, कॅटरिंग साहित्य, ट्रान्सपोर्ट सुविधा ह्या तुम्हाला 15 महिन्याच्या नंतर भेटतील. आता तुम्हाला जर तुमच्या मुलीचं लग्न करायचं आहे किंवा मुलाचं लग्न करायचं आहे तर विवाह हॉल हा फ्री राहील तुम्हाला. आणि त्याकरिता तुम्हाला 250 रुपये महिना हा 5 वर्षासाठी भरायचा आहे आणि त्या अंतर्गत तुम्हाला तुमचे 15,000 होतात 5 वर्षाचे, पण तुम्हाला पुन्हा 6,000 जास्त टाकून असे 21,000 तुमचे पैसे तुम्हाला परत भेटतील. आणि त्यानंतर तुम्हाला गुरुकुल शिक्षा, प्ले स्कूल, फ्री बस सुविधा हा सुद्धा इथून मिळणार आहे. आणि 5 वर्षाच्या नंतर तुम्हाला तुम्ही भरलेले 15,000 हे तुम्हाला 21,000त रूपांतर करून मिळतील आणि तुम्हाला तुमचा म्हणजे ID आणि पासवर्ड दिला जाईल. ज्या व्यक्तीने फॉर्म भरला त्या व्यक्तीला. तुम्ही कोणाच्याही संस्थेने ॲप म्हणजे सॉफ्टवेअर लॉन्च केलेला आहे, त्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही ID टाकून आणि पासवर्ड टाकून ते सगळं पाहू शकता. या अंतर्गत सगळ्या तालुक्यांमध्ये आपल्याला हा करायचा, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण संपूर्ण भारतामध्ये ही योजना राबवली जात आहे. आणि तुम्हाला जर आता मंडप डेकोरेशन झालं, तुमच्याकडे तुम्हाला वाढदिवस आहे किंवा इतर कोणताही कार्यक्रम आहे, त्या अंतर्गत तुम्हाला मोफत मंडप डेकोरेशन आणि कॅटरिंग साहित्य मिळेल तुम्हाला. आणि या योजनेचा एकदाच लाभ घेता येईल एका फॉर्मवरती. धन्यवाद.